अधिकारी आणि सन्माननीय आमदार महोदय, आपण उपस्थित असलेले सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजकरिता विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं या उद्देशानं PM जनमन योजना हे प्रिमिटिव्ह ट्राईब्स कम्युनिटीसाठी केली होती. सोबतच उर्वरित जनजाती परिवाराकरिता, कुटुंबाकरिता धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलेलं आहे. धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा आढावा आज घेतला असता पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 99 गावं आहे. 2 तालुके पूर्ण पेसा अंतर्गत आहे. एक अर्धा गाव आहे जो पार्शली पेसा अंतर्गत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 99 गावामध्ये धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आणि CEO सर्व लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीत आम्ही सूचना दिल्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 16 जूनला पालघर या जिल्ह्यामधून धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा शुभारंभ झाला. त्यामुळे 30 जूनपर्यंत 32 जिल्ह्यामध्ये या योजनेचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. हा उद्देश, उद्दिष्ट आणि हेतू समोर ठेवून आपण आज पुणे जिल्ह्यामध्ये आढावा घेतला असता जिल्हाधिकारी महोदयांच्या नेतृत्वामध्ये, CEOच्या नेतृत्वामध्ये, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आणि ATC आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने पूर्ण कृती आराखडा तयार केलेला असल्यामुळे आज डिपार्टमेंट प्रत्येक गावाचा कृती आराखडा तयार करून, कारण यामध्ये धरती आबा योजनेअंतर्गत एकूण 25 योजना आहे आणि 17 विभागाच्या माध्यमातून या 25 योजना राबवायच्या असल्यामुळे जोपर्यंत चांगला कृती आराखडा होणार नाही, नेमकं काय करावे प्रत्येक गावामध्ये, सामूहिक आणि वैयक्तिक लाभार्थ्यांची निवड व विकासाच्या दृष्टिकोनातून कृती आराखडा तयार करून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्हा 99 गावामध्ये या सर्व योजनेची अंमलबजावणी करून प्रथम क्रमांक प्राप्त करेल असे मला आजच्या दिवसाच्या निमित्तानं अंदाज आलेला असल्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना आज सूचना दिल्या. लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये लोकप्रतिनिधीसुद्धा याच्यामध्ये सहभागी घेणार आहे. त्यामुळे ही अतिशय चांगलेले असलेला जो उपक्रम आहे, योजना आहे, ते आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आदिवासी बांधवापर्यंत, जनजाती परिवारापर्यंत, कुटुंबापर्यंत पोहोचवावं, प्रसार आणि प्रचार व्हावं हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून सर्व पत्रकार बांधवांशी संवाद आणि हितगुज साधावा हा संकल्प केला. त्या संवाद आणि हितगुज साधण्याच्या निमित्तानं आपण तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद देतो आणि या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार आपल्या माध्यमातून व्हावं अशा अपेक्षा होतो. खूप खूप धन्यवाद.
पण सध्या आत्तामध्ये आत्ता तिसऱ्यांदा आपला निधी वळवला आहे आदिवासी विभागाचा लाडक्या बहिणीसाठी.
लाडक्या बहिणीच्या निधीचं काय खरंच वळवलाय का?
हां, 325 कोटीचा निधी आपला जो वळवला आहे त्या संदर्भात काय?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याबाबत सविस्तर आणि इतिवृत्त माहिती आपल्या सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला दिलेली असल्यामुळे मुख्यमंत्री बोलल्यानंतर मी बोलणं काही सोयीचं होणार नाही.
नाही, पण तुम्ही
त्या
नाही, पण आदिवासी मंत्री म्हणून अन्याय झालाय का तुमच्यावर?
मंत्री म्हणून तर बोलू शकतात ना की हां.
अन्याय झालाय का?
बिलकुल अन्याय नाही होत. आदिवासी डिपार्टमेंट, आदिवासी विभागाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 2014ला मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकसंख्येच्या आधारे निधी देण्यामधले कोणते मुख्यमंत्री पहिलं असेल तर ते देवेंद्रजी फडणवीस आहे. त्यामुळे आदिवासी विभागाच्या निधीच्या बाबत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे आणि अजितदादांनी कधी अन्याय केला नाही आणि करणार नाही.
नाही, पण मग तुम्ही आदिवासी विभागाने स्वयं निधी दिलाय का मग असं म्हणायचं का?
नाही पण सर,
मुख्यमंत्री मोदी बोलले,
नाही नाही, तुम्ही दिलाय का म्हणजे वर्ग केलाय का तिकडे?
खरी वस्तुस्थिती काय सर?
खरी
मुख्यमंत्री मोदयांनी याबाबत बोललेले आहे.
नाही नाही सर, खरी वस्तुस्थिती काय आहे की तीन 3 महिन्यांपासून काय फक्त चर्चा सुरू आहे.
आपण दुसरा विषय विचारावा एवढी विनंती आहे.
नाही, आता तुम्ही अभियानाचं सांगितलं, अभियान
तुमच्याकडनं सविस्तर.
अभियान सांगितलं, अभियानाच्या बाबत तुम्ही मला डिटेल विचारलं तरी मी सांगू शकतो.
राबवतो सांगताय. नाही, म्हणूनच म्हटलं अभियान राबवतो सांगताय, पण मुळात आपल्याला जर का निधी जर का नसेल
ते अभियान नाही आहे, ते अभियान आहे
सर, ते पण अभियान आहे ना, निवडणुकीपासून सुरू
त्याला किती तरतूद
एक
झालेलं लाडक्या बहिणीचं अभियान नाही का?
केली अभियानाला?
लाडकी बहीण आहे की नाही?
साधी गोष्ट आहे बांधव. 2014 ते 15 या आर्थिक वर्षामध्ये 18,000 कोटीचं बजेट होतं. किती? 18,000. 25-26चं बजेट किती आहे? 21,000 कोटी. किती पैसे वाढले? किती कोटीनं वाढले? कितीनं वाढले? जबाबदारीने सांगतो. मग 3,500 कोटी रुपये वाढल्यानंतर निधी मिळणार आहे का? कमी केला का वाढवला? तुम्ही हे लिहायला पाहिजे का 24-25 या आर्थिक वर्षामध्ये आदिवासी विभागाला असलेला 18,000 कोटी, 25-26मध्ये मिळालेलं 21,000 कोटी याची, कारण बजेट हे मंजूर होते 31 मार्चपर्यंत खर्च करावा लागते. त्यामुळे कधीही आदिवासी विभागाचा निधी कमी झाला नाही आणि मुख्यमंत्री कधी कमी होऊ देत नाही. ठीक आहे.
अभियानाला मग आता किती तुम्ही उद्देश ठेवले की किती खर्च होईल निधी?
केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी पूर्ण प्राप्त होणार आहे.
80,000, 80,000 पूर्ण देशाचं 80,000.
80,000 कोटी रुपये देशाचं 80,000 कोटीचं बजेट आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये 99 गावाची निवड केलेली आहे.
आपल्या महाराष्ट्रासाठी मग तुम्ही या अभियानाला किती खर्च करणार आहात?
महाराष्ट्रामध्ये एकूण 5,000 गावं निवडलेली आहे, 31 जिल्हे निवडलेले आहे, 25 योजना आहे, 17 विभाग आहे. जशी जशी मागणी येईल मागणीनुसार निधी वितरित केला जाईल.
नाही, पण सर, 32 जिल्ह्यांची परिस्थिती काय आहे आणि त्या परिस्थिती म्हणजे आपण काय आढावा घेतलाय का, तिथं काय केलं पाहिजे?
आतापर्यंत 9 जिल्ह्याचे आढावे वैयक्तिकरित्या जाऊन घेतलेले आहे. अभियान स्वतः आदिवासी विभाग पूर्ण लक्ष घालून आहे. त्यामुळे ही योजना यशस्वी होण्यासाठी आपलंसुद्धा सहकार्याची गरज आहे. लोकसहभाग, लोकचळवळ, जनजागृती होण्याची गरज असल्यामुळे प्रसार आणि प्रचार व्हावं म्हणून मीडियाच्या माध्यमातून
नाही, पण काय परिस्थिती आहे सर, परिस्थिती काय?
नाही सर, सर परिस्थिती काय की नाही नाही आता
चांगली आहे ना. 30 तारखेपर्यंत प्रचार आणि प्रचार करायचा आहे.
नाही नाही, तुम्ही आढावा घेतला ना सर, परिस्थिती काय तुम्हाला अजून कुठं रस्त्यांचा
पर सर्व
कुठला निधी कमी झालाय, कुठला निधी कमी झालाय म्हणजे
प्रॉब्लेम आहे, पाण्याचं?
1 रुपयाचा निधी कमी झालेला नाही. तुम्ही विशेष लक्ष निधी, विशेष लक्ष निधी, 1 रुपया निधी कमी झालेला नाही. 99 गावामध्ये तुम्ही पुण्याचे असल्यामुळे तुम्ही प्रत्येक गावावर विशेष लक्ष घाला हो. 99 गावामध्ये निधी मिळाला का नाही, हे अभियान सुरू आहे का नाही, आपण त्या विषयावर लक्ष केंद्रित, एवढी विनंती.
सर आता पुण्याचा विषय आहे की पुण्यातले आदिवासी भागातले काही गाव आहेत की निवडणूक आपले पावसाळ्याच्या काळात त्यांचं स्थलांतर केलं जातं, तो निधी येतो, परत त्यांना बसवलं जातं. हे कधी थांबणार आहे? त्यांचं पुनर्वसन झालंच नाही अजून.
नाही, त्यांचा आढावा घेतलेला मी की बा याच्यानंतर बस स्थानांतर होऊ नये आणि जे जे स्थानांतर झाले असेल त्यांचं जे पुनर्वसन झालं त्यांना आता 17 नागरिक सुविधा मिळाल्या नाही, तो सुद्धा आढावा घेतलेला आहे मी.
नाही सर, जिल्ह्यातले अनेक गावं आहेत ज्यांचा प्रस्ताव 5-5 वर्ष झालं पेंडिंग आहे.
आणि
5-5 वर्ष झालं पेंडिंग आहे प्रस्ताव
काच
प्रस्ताव त्यांचा
कोणते प्रस्ताव?
गावांचा स्थलांतरांचा.
स्थलांतराचा प्रस्ताव भोर असेल, मुळशीतली काही गावं आहेत की ती लोक उतरू शकत नाही.
स्थानांतरचा प्रस्ताव. बघा बघा, जास्ती बऱ्यापैकी पुणे जिल्ह्यामध्ये कातकरी समाजाचं प्रमाण आहे.
रस्ते नाही अजून सर.
स्थानांतर होण्याचं प्रमाण त्यांच्यामध्ये असल्यामुळे आज सूचना दिल्या का कातकरी समाजातला एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहे. घरापर्यंत जा, मुलांचा प्रवेश करा आणि त्यांना शिकायला लावा. अशा
दोन आश्रमशाळांना मान्यता.
दोन नवीन आश्रमशाळेला मान्यता दिली का त्यांचा प्रवेश घ्या म्हणून हा उद्देश आहे आमचा. हे लक्ष द्यायला. निधी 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 म्हणण्यापेक्षा
नाही पण सर आम्ही हेच विचारतोय ना, आता तुम्ही म्हटले निधी बाजूला ठेवला, ते पुनर्वसनाचा प्रस्ताव 5 वर्ष पेंडिंग राहिला, ते कधी मार्गी लागेल?
5 वर्षापासून
हो,
मी माहिती घेतली आहे ना, आता मी त्याचा आढावा घेतो ना. एका घटनेनं सर्व अभियान आहे ना, मी अभियानासाठी तुम्ही धरती आबा भगवान बिरसा मुंडा जनजाती गौरव 150व्या जयंतीच्या अनुषंगाने नवीन सुरू केलेली योजना याबाबतचा आपण प्रसार आणि प्रचार करावा असा उद्देश आणि हेतू आहे.
सर, तुम्ही कातकरी समाजाबद्दल बोललात.
नेट प्रॉब्लेम तुमचे झाले की करतो मी तुम्हाला, मला काय हे नाही, हे ट्रायच करतोय मी आता.
तर असे 2100 कुटुंब असे होते की त्यांना जमीन नव्हती, त्यातल्या 900 कुटुंबांना जमीन दिली आहे घरासाठी. तर अजून 1000 कुटुंब असे आहेत की त्यांना जागा नसल्यामुळं घर मंजूर झालेलं नाही.
आज मंजूर केलेली आहे ना, जिल्हाधिकारी मोदी यांनी मंजूर केलेले आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी जबाबदारी.
आज आता पूर्ण डिटेलमध्ये डाटा असल्यामुळे, परंतु आज मंजूर केलेलं आहे, MOE केलेलं आहे, केलेलं आहे 100%.
80 आमदार
आमचं लक्ष केंद्रित कातकरी समाजावर आहे. येस, सांगितलं ना, शिक्षणापासून वंचित राहणार नाही ते लिहा. कातकरी समाजाचा एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शैक्षणिक दर्जा उंचावलेला असेल, सुधारलेला असेल आणि शैक्षणिक दर्जाबाबत तडजोड होणार नाही.
हे कधीपर्यंत अंमलात येईल? एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, हे कधीपर्यंत अंमलात येईल?
सर्वांना आज सूचना, मला एक सांगा, पालक बऱ्यापैकी आपल्या मुलांना शिक्षणासाठी शाळेमध्ये टाकते.
किती वर्ष,
आपला विषय कोणता? कातकरी समाजाचा मुलगा रोजासाठी किंवा इतर जर हस्तांतर तो मुलगा वंचित राहू नये असा विषय आहे.
कधीपर्यंत अंमलात येईल ते?
हे एक महिन्यामध्ये शैक्षणिक वर्ष सुरू झालं ना.
पुढच्या
पण सर काय त्याच्या
मी कलेक्टर महोदयांना आदेश दिले, प्रकल्प अधिकाऱ्यांना आदेश दिले, अपर आयुक्त यांना सूचना दिल्या का जे जे कुटुंबात कातकरी समाजाचे त्यांनी त्या घरातला मुलगा किंवा मुलगी प्रवेश झालाच पाहिजे, शिक्षण शिकले पाहिजे.
महिन्याभरात येईल
हा उद्देश चांगला नाही का उद्देश?
तुम्ही उद्देश चांगला आहे, पण
कधीपर्यंत अंमलात येईल तो?
एक महिन्यापर्यंत प्रवेश होते ते आदिवासी विभाग.
सर पण मग तुमचं म्हणणं आहे की 1 महिन्यापर्यंत ते होईल.
मान्य, पण याच्या आधी होत नव्हतं का?
मला ते नाही म्हणायचं. तुम्ही परत माझे बंधू आहे, तुम्ही काही उद्देशाने हेतू ठेवून आले का?
सिंपल साधा प्रश्न आहे की याच्या आधी होतं की
<laughs>
नाही नाही सर,
नव्हतं हेच आहे आमचं म्हणणं फक्त.
कातकरी समाजाप्रती गत 5 वर्षापासून पूर्ण लक्ष असल्यामुळे कदाचित एखादी विद्यार्थी प्रवेशापासून वंचित असेल तर त्या घरापर्यंत जाऊन त्यांचा प्रवेश करावा असा उद्देश आहे.
दरवर्षी नवीन प्रक्रिया.
पण सर तुमचा
नाही नाही, हा मान्य आहे.
प्रवेश प्रक्रिया सुरू आहे ना, सुरू आहे प्रवेश प्रक्रिया.
उद्देश तुमचा चांगला आहे, उद्देश तुमचा चांगला आहे आणि खूप चांगला उपक्रम आहे. पण अनेक असे आदिवासी बांधव किंवा असे कातकरी समाजातले लोक आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत.
एवढी मोठी चांगली तुमची प्रिंट मीडिया असं आतापर्यंत जर लिहिले असते तर सर्व धावत आले असते.
नाही नाही, डॉक्युमेंट नाही आहेत सर, डॉक्युमेंट नाही आहेत त्या लोकांकडं, ॲडमिशन कशी होतील?
का म्हणले?
कागदपत्र नसेल त्यांच्याकडं तर.
कातकरी समाजाच्या मुला मुलींना प्रवेशासाठी फार मोठी कॉम्प्लिकेशन राहणार नाही. आदिवासी विभागाने पुढाकार घेतलेला आहे, कलेक्टर महोदयांना सूचना दिलेल्या आहे. ते जाणून बुजून विचारत आहे ते त्यांना साधं.
तर ते पालघरमध्ये धान घोटाळा झाला नाही, पण पालघरमध्ये जो धान घोटाळा झाला त्या संदर्भात तुमचं काय स्पष्टीकरण
<laughs> हां, नाही, मी पुणेमध्ये आहे. धान घोटाळा झाला कोण म्हणते झाला म्हणून?
झालं ना? आपण कारवाई पण केली म्हणून ते गांगुर्डेंवर काल निलंबित केलं म्हणून
मला उदाहरण द्या. नाही बा, मला नाही कल्पना नाही, मला माझ्या सही नाही निर्णय.
आज आहेत ना, आज सगळीकडे वृत्त आहे, सगळं आहे.
नाही, मी वाचलं नाही पेपर, मी कारण मुंबईहून डायरेक्ट आलो.
प्रादेशिक व्यवस्थापक जे आहेत विजय गांगुर्डे त्यांना निलंबित केलं जातं.
हो का, बघतो मी. चला, खूप खूप धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उपस्थित आदिवासी विभागाचे अपर आयुक्त कदमजी, प्रकल्प अधिकारी आणि सन्माननीय आमदार महोदय, आपण उपस्थित असलेले सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव.